अरे सकाळी तर आम्ही पत्ती खेळत बसलो होतो, अरे सकाळी तर त्यानं मला गुटखा दिला, सकाळी तर मी त्याला गाडीवर देवळात सोडला, पण दुपारी संध्याकाळी अशा अनेक प्रसंग आपण बघतो.
हे हे
हे का तर हे जे काय आहे रेडिएशनचा परिणाम खूप घातक होतो. हे काय करतं, मोबाईलचं रेडिएशन आपल्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन आहे हे संतुलित करायचं काम असंतुलित करतं. म्हणजे कधी फास्ट जाते, कधी थांबते, कधी एक वेळा थांबतं. साप चावला म्हणजे काय होतं,
वीस होतं का?
विष होतं. विष चढतं म्हणजे काय होतं, रक्ताच्या गुठळ्या होतात, रक्त जड बंद घट्ट होतं आणि रक्त जागेवर थांबतं. म्हणजे काय झालं, रक्त जागेवर थांबलं, विषय संपला. हे सुद्धा तसंच करतं. ह्या रेडिएशनमुळं आपलं ब्लड आहे ते हळू जागेवरच थांबवतं, सर्क्युलेशनच होऊ देत नाही. हे बेल्ट मात्र ह्याच्यात आहे चुंबकीय शक्ती, चुंबकीय ऊर्जा. आणि ही ऊर्जा काय करते, ही ऊर्जा आपल्या रक्तातलं हिमोग्लोबिन मध्ये आयर्न नावाचा घटक असतो. आयर्न म्हणजे काय, लोह, लोखंड.
हो हो लोखंड.
हे चुंबक काय करते, चुंबकात दोन टोकं असतात बघा, दोन चुंबक एकत्र आणली तर एक जर पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणजे उत्तर आणि दक्षिण एकत्र असले तर पटकन चिकटतात, आणि जर विरुद्ध असले तर एकमेकाला लांब ढकलतात.
हां.
मग ह्याच्यामध्ये काय होतंय, चुंबकाचा अगदी एवढा एवढा तुकडा, नखा एवढा नव्हे, सुईच्या टोका एवढा केला तरी त्याला दोन टोकं असतात, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. तसं ह्याच्यामध्ये जमिनीतनं काढलेली, जसं सोन्याच्या खाणी आहेत, सोन्याच्या खाणी म्हणजे काय, सोनं निघत नाही, तिथं माती निघते, ते मातीवर प्रक्रिया करून त्याचं सोनं बनवतात. तसं जगामध्ये काही ठिकाणी मॅग्नेटिक तत्व असलेली माती आहे, ते सातशे आठशे हजार फुटावरती ते काढून मायनिंग करून काढली जाते. दक्षिण कोरिया, जपान,
लेह लडाखला आहे की, लद्दाखला आहे की, लद्दाखमध्ये आहे की लेह लद्दाखला मॅग्नेटिक हिल आहे.
चायनामध्ये अशा काही ठिकाणी आहेत. मग तिथनं हा हा मग तिथनं काय झालेलं तर तिथनं त्या मॅग्नेटिक माती काढून त्याच्या छोट्या छोट्याशा टिकल्या बनवलेल्या आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये त्या वॉटर एनर्जी पॅडमध्ये किंवा जे झोपायचं बेड आहे त्या बेडमध्ये घातलेलं आहे. ज्या वेळेला त्याच्या सानिध्यात जाता त्यावेळेला त्या आपल्या शरीरातलं जे आयर्न आहे ती चुंबक काय करतं, एकाला ओढतं तर दुसरं टोक काय करतं, पुढे ढकलतं, एक ओढतं पुढे ढकलतं, एक ओढतं पुढे ढकलतं. ही क्रिया एका सेकंदाच्या शंभराव्या भागात अब्जावधी घडते, अब्जावधी वेळा घडते. एवढी फास्ट घडते ते आपल्याला कळत पण नाही. मला सांगा, आपण एखादी वायर चालू आहे, लाईट लावली आणि या वायरला आपण हात लागला, वायरला हात लागला, करंट किती दिवसांनी बसतो? किती कळत पण नाही. हात लागल्या लागल्या धान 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 आडवत. अगदी सेम परिस्थिती हे पण आहे. त्याच्यापेक्षा वीस पटीनं वेग ह्याचा जास्त आहे.
म्हणजे तुमच्या हातात बेल्ट बांधल्या बांधल्या तुमच्या अंगात काय झाली? एनर्जी. ह्याच्यावर झोपल्या झोपल्या तुमचं ब्लड सर्क्युलेशन फास्ट. त्यामुळं भविष्यात येणारे एक तर तुम्ही तंदुरुस्त राहाल, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळे तुमची ऑक्सिजन लेवल वाढेल आणि ऑक्सिजन लेवल चांगली वाढल्यामुळे तुमची रोग प्रतिकार शक्ती, ज्याला म्हणतो आपण ह्युमॅनिटी पॉवर, काय म्हणतो काका?
इम्युनिटी
ह्युमॅनिटी पॉवर, ती वाढते आणि ती वाढल्यानंतर तुम्ही आजारी पडत नाही. परंतु जे काही आजारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे रामबाण उपाय आहे. मग काय होतं, बऱ्याच वेळेला कुणाची गुडघेदुखी असेल, कुणाची शुगर असेल, कुणाची बीपी असेल, तर ही सुद्धा ऑटोमॅटिक काय होते, नॉर्मल होते.
थायरॉइड
थायरॉइड पण होते. हा, पण ते किती दिवसात होईल हे त्याच्या त्याच्या वयानुसार, त्याच्या त्याच्या प्रतिकार शक्तीनुसार. तो आजार किती वर्षापासून आहे, त्यांना औषध गोळ्या किती खाल्लेले आहेत, जेवढ्या जास्त खाल्ल्या तेवढा उशीर लागणार. ज्याला खाल्लेलेच नाही त्याला महिना दीड महिन्यात फरक पडतो. पण एखाद्याला समजा आता एखाद्या आजोबा आहे, त्यांनी गेली पंचवीस वर्षे गोळ्या खाल्ल्या, त्यांना रिझल्ट लवकर येणार, कारण का त्या गोळ्यांचा असरच एवढा घरात आत घाण झालेली आहे ती पहिल्यांदा धुवून काढली पाहिजे. आता समजा ही आपण फरशी आहे, इथं थोडीशी घाण झाली तर नुसतं पाणी मारलं तर लगेच निघेल. पण ह्या ठिकाणी जर एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष कोणच आलं नाही, कुत्री आले, खेळल्या, घाण पडलेले, हे केलेले, पाच दहा वर्ष इकडे कोण आलेलं नाही, ते लगेच साफ होईल का? तसं आपल्या शरीरात पण आहे. तर हे बनवलंय हे भविष्यात तुम्ही आजारी पडू नये त्याच्यासाठी. परंतु आज आपली टेंडन्सी अशी आहे की मी नाला मला काहीच झालं नाही, मी कशाला वापरू, कारण याचा जास्त वापर वगैरे झाला हे कधी कुणाला माहित नव्हतं, कारण हे वीस वर्षापासून कंपनी बनवते, पण व्ही आय पी लोक वापरत होते, जे व्ही आय पी लोक आहेत, बच्चन पिच्चन तेंडुलकर वगैरे हे ते, कारण हे स्वतःसाठी काळजी खूप घेतात. तर हे जे काय केलंय ह्याचा जास्त माहिती सामान्य लोकांना कधी माहिती मिळाली?
कोरोना
चार वर्षापूर्वी काय आलं होतं?
पंधरा कलकत्तेची आहे का कंपनी?
नाही, काय मुंबईचे. तर चार वर्षापूर्वी आला होता कोरोना, आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदा कळलं बोटाला लावल्यावर काय दिसतंय, ऑक्सिजन.
कोरोना
त्याच्या अगोदर ऑक्सिजन काय माहित नव्हतं, बेड बीड काय माहित नव्हते, स्मशानभूमीत तर मरायला जाळायला पण रांग लागली होती, दवाखान्यात बी रांग, बेडला ॲडव्हान्स डिपॉझिट लाख लाख दोन दोन लाख रुपये भरलेले आठवते ना. तर त्यावेळेला बेड मिळत नव्हते, ऑक्सिजन मिळत नव्हता. त्यावेळेला आपल्या कंपनीचे जे सीएमडी आहेत डॉक्टर सागर जोशी, त्यांनी यांनी जे संशोधन काढलं, ते म्हटले ह्याच्यावर झोपलं तर ऑक्सिजन वाढतंय. मग त्यांनी गुजरातमधल्या अनेक हॉस्पिटलला दिलं. मग त्यावेळेला गरीब माणसं जी व्ही आय पी होती ते सगळे आयसीयू मध्ये, आणि गरीब माणसं कोण नाहीत, मग ते कोण वरांड्यात झोपलं, कोण झाडाखाली झोपलं, कोण जागा मिळेल तिथं झोपले त्या चटई हातरून. आणि आश्चर्याची गोष्ट, आयुष्यामधले बरेच जण दगावले, परंतु ह्याच्यावर झोपले होते ते टकाटक, ऑक्सिजन लेवल ऑटोमॅटिक वाढायला लागली. गोळ्या दिल्या नाही, काय नव्हतं, काय नव्हतं, कोण त्यांना बघायला पण जात नव्हतं, पण त्यांची शुगर बीपी नॉर्मल झाली. कुणाची कंबरदुखी, कुणाची पाठदुखी, कुणाची गुडघेदुखी नॉर्मल झाली. लोकांना बरं वाटायला लागलं.